पला पला भूताचा प्रसंग ऐकून आमच्या एवढी धावपळ आणि दमछाक झाला होता की काही मित्रांनो विचारू नका. हे बघा माझे कपडे प्रत्यक्षात जर बघायला गेला तर लाल लाल झाले आहेत. माझ्या जाळीवरनं पूर्ण हे बघा, पूर्ण बघू शकता, पूर्ण लाल झालेले आहेत. आणि हा डेंजरस प्रकार आमच्याकडे कधी अजूनपर्यंत घडला नव्हता. हा चिंगुल, अरे वा प्रज्योत शब्बास, व्हेरी गुड. अरे बाप रे, थांबा थांबा थांबा.
तिकडे गेलं नसतं.
हे बघा, हे दुसरं चिंगूल भेटले ना.
होय ना.
बघा कसला इथं खतरनाक.
काय रोहित?
ताकदीन आमच्या इकडे फेक.
हा हे बघा इथे आहे रे, मोठं आहे. थांब थांब, मोठी साईज आहे. हा थांब तिथेच, मी दाखवतो, बघतो बरोबर. जिवंत आहे का रे? बघा हे जिवंत आहे अजून. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर Subhash Vanage या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहे, परवाचा रात्रीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, मोठे वांबी, त्याच्यानंतर काय काय नेलं होतं अजून,
खरबी आणि फरफटा, हा मलिय खवला,
खरबी वगैरे बघा, फरफड पण नेलं होतं, हा खवला पण. आणि ती दुसरी जी माणसं आली होती त्यांनी मोठे मोठे वांबी नेले ते तर केवढ्या होत्या रे, आताभर दाखव, केवढ्या होत्या, मोठ्या होत्या ना, जाड्या पण होत्या,
हा चिंगलू.
हा हा दाड्या पण
जाड्या पण होत्या. आणखीन दुसरी काय काय मासे भेटले
त्यांना हे खवल्या बेड्या भेटल्या.
तर बघा खवले पण भेटलेले आहेत. मध्ये आम्ही दुसऱ्या नदीमध्ये उतरणार आहेत, तर तिथे सुद्धा जाम मजा येणार आहे. आणि आज पण आम्ही तसाच भाला वगैरे आणलाय बघा, हा रोहितने आणलाय भाला. हा भाला बघा कसा आहे तो, हा बघा केवढा मोठा भाला आणलेला आहे. कारण कारण कसं माहिती आहे, मोठे मोठे मासे आले की ते आपल्याला पागाने किंवा हाताने मारता येत नाही आहेत, तर ते भालाच पाहिजे त्याच्यासाठी. ती कोणत्या कोणत्या लाईट आम्ही काय जुगाड करतो ते सुद्धा बघून घ्या. सुरुवातीला आम्ही ही रोहितची गाडी आहे डिलक्स, त्या गाडीचा आम्ही बॅटरी काढणार आहे. तर तो बॅटरीचा उजेड ना चांगला पडतो पाण्यामध्ये, तर ते बघून घेऊया आपण. हां, तर ही आपण आता ही बॅटरी काढतोय. तर मित्रांनो जी आपल्याला नदीमध्ये उतरतोय आता ती लाईटी जी जुगाड जी आपण केली, बॅटरी काढलेली, ती बॅटरी काढल्यानंतर आम्ही फिटिंग बघा कशी करतोय आणि ती कोणती कोणती लाईट काय काय जुगाड केले ते तुम्हाला मी दाखवतो बघा. ही बघा, ही ही लाकडाची पट्टी आहे. त्याच्यानंतर हा जो फ्लॅश आणला आहे, जो एल ई डी, हा कुठून आणला रे एल ई डी फ्लॅश?
लांजात ना.
बघू शकता हा फ्लॅश लांजातून आणलेला आहे.
मस्त अडीचशे रुपयाचा.
त्यानंतर हा अडीचशे रुपयाचा फ्लॅश. त्याच्यानंतर ही बॅटरी आपण आता गाडीतून जी काढलेली ती, त्या त्यानंतर रोहित बघा इकडे आता तो फिटिंग करतोय.
फिटिंग झाल्यानंतर आम्ही उतरणार नदीमध्ये आणि आज एवढे मस्त मोठे मोठे मासे तुम्हाला दाखवणार आहेत, ज्या मजा येणार आहे मित्रांनो. कांडालसुद्धा टाकणार आहेत भाल्याने पण, वांबी किंवा मोठे मोठे खवले आणि कुठला ते मासं दुसरं फरफट फरफट असे मोठे मोठे मासे आपल्याला सापडणार आहेत.
फरफट.
ते आपण भाल्याने पकडणार, जर पॉसिबल झालं तर पागाने सुद्धा पकडू. काय रे आभाळ पेटतं. तर कांडाल हे बघा इथून त्या एंडपर्यंत जाणार आहे. तिकडे फ्लॅश दाखव बघूया रे, तिकडे जाणार आहे एवढा लांब. तर मित्रांनो कांडाल तर आपण पाहिलेली इथे सोडलेली, आम्ही वरून येणार आहेत ते म्हणजे भाल्याने मासेमारी करणार आहेत. तर कांडाळ जवळजवळ आमची अर्धा ते एक तास इथे राहील.
हे पकडायचं म्हटलं पाण्यात ना तर रे- रेटणार नाही.
गेलं पुढे बघूया, दाखवायला भेटेल आपल्याला. मारलं हा पुढे गेलं गेलं गेलं. पहिलंच मित्रांनो आपल्याला कासव भेटलेलं, तर गेलं पुढे, जाऊ दे हरकत नाही बाबू. तर आता प्रज्योत बघा इथे खाली आहे. ही दुसरी कांडाल आपण सोडतोय, ह्या स्पॉटला टाकतोय. ही नदी दाखव जराशी, ही मोठी नदी आहे. हे बघा त्या साईडला एंड एंड टोक बघा आणि पाणी बघा किती खोल आहे. आणि पाणी तसं प्रत्यक्षात बघायला गेलं तर दिसतसुद्धा नाही पाण्यातून खालचा भाग, खाली दगड काय की खोल आहे हे काही कळत नाही आहे. तरीसुद्धा त्या पाण्यातून आता प्रज्योत पुढे कांडाल टाकत गेला आहे. बघा तो बघा तिथे केवढा मोठा खड्डा आहे. आणि ही जी कांडाल आहे ही मोठी कांडाळ आहे. आणि आम्ही जी पहिली सुरुवातीला जी कांडाळ सोडलेली तिथून आम्ही दहा मिनटं अंतरावर आलो आहे ना. हा रोहित, हां तो बघा रोहित आहे इथे फ्लॅश घेऊन, आणि तो फ्लॅश आम्ही प्रज्योतकडे सोडलेला आहे.
होय होय.
तो बघा केवढा मोठा रुंद अशी नदी आहे आणि ह्या नदीमध्ये प्रज्योत प्रॉपर आता तिकडे कांडाल सोडतोय. आणि प्रत्यक्षात मित्रांनो ना नदीमध्ये उतरायचं म्हटलं तर अनुभव असला पाहिजे, कारण अनुभवाशिवाय नदीत उतरणं फार चुकीचं आहे, खूप कठीण आहे ती परिस्थिती. तर बघूया ह्या कांडाळीमध्ये किती का आणि कोणते कोणते मासे सापडणार आहेत. त्याच्यानंतर खालच्या कांडाळीमध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत कोणते कोणते मासे सापडणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया अजून सुद्धा आपल्याला वा
लवकर ये, लवकर ये, पा- का- काय पागरण पागरण पाण्यात पागरण.
पागरण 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 ते अजून सुद्धा आपल्याला काहीतरी सापडले बघूया. हे बघा प्रज्योत तिकडे गेलाय,
झाला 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 झाला.
काहीतरी आहे,
लवकर चल चल, पाणी खदून आलं पुढे बाकी काय.
बघूया आपल्याला काहीतरी सापडतंय आता.
दिसतंय ना? दिसतंय ना?
हां हे बघ दाखव प्रज्योत. हा हा मळ्या भेटलाय. हा चल बस.
काय इकडं बघ.
हा बस बस. हा टाक पिशवीत. काय रे ते खवलं? हे काय आहे रे खवल्या?
होय. हम्म, म्हणजे दांडाला टाईप आहे ते.
हा मस्त आहे रे. हा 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 एक मळ्याचा मासा भेटला आपल्याला.
खवलाच आहे, खवला आहे.
हा टाक पिशवीत. काय रे?
मलिया
अरे तिकडे हा बघ.
हा घ्या.
हा भेटला. काय ते?
मलिया मोठ्यातला.
मळे आहे. हा मळे टाका टाक. तिकडे ते सरकत सरकत चाललेत पुढे. वांब आहे. भेटलं भेटलं. गेलं
इथे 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 बघ.
नाही. पाणी गडू असल्यामुळे ते पकडायला प्रॉपर भेटत नाही. काय रे गोबरा आहे?
गोबरच
अच्छा फरफड. बघूया आपण इकडे आता ते टोकर.
एकदम लांब टाक, एकदम एकदम इकडे फेक, आमच्या इकडं.
हा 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 तू फ्लॅश इकडे मारा काय रोहित.
एकदम टाकते ना आमच्या इकडे फेक.
हा हे बघा इथे. सावकाश सावकाश. भेटलं आहे रे, मोठं आहे. थांब थांब, मोठी साईज आहे. हा थांब तिथेच, मी दाखवतो, बघतो बरोबर. जिवंत आहे का रे?
हम्म.
हा जिवंत आहे ना.
मधीच फक्त मारा मारली.
हा मध्येच भाला लागलाय ना.
हम्म.
बघूया. हा बघूया. भाला बघा इथे मारलाय. तेव्हा तुझा फ्लॅश जरासा बाजूला करा.
हम्म.
हे बघा हे जिवंत आहे अजून. हे बघा हलतंय का? हे बघा भाला इथे लागलाय त्याच्या, या साईडला इथे भाला मारलेला आहे. मोठा आहे, परवाच्यातलंच गोबरा आहे बघा. तर बघूया अजून पुढे. काय काय रे खरबा?
खरबा.
हे बघा खरबा आलाय आपल्याला डायरेक्ट कॅमेऱ्यावर.
ते दिसलं काय?
<laughs> तुटलं पूर्ण मित्रांनो. हे बघा तो भाला पूर्ण आहे ना त्याच्या डोक्यावरच मारलेला आहे.
हम्म.
पलटी कर जरा बघूया खरबं कसं दाखवतो त्यांना. हे बघा हे जे खरबं आहे ना याला स्पॉट आहेत ना रे थोडे थोडे छोटे छोटे.
होय होय.
हे बघा याला थोडे साईडनं असे थोडे खरब्यासारखे स्पॉट आहेत. ठीक आहे. ते बघा त्या साईडला आता मित्रांनो वाम भेटले आपल्याला.
लागले. कुठे गेला?
लागले लागले
ना हे बघ, हे बघ, धर, धर, धर. गोबर गोबर वाटतं.
गोबरा. हे बघा मित्रांनो लागले त्यांना. त्या गोबऱ्याला फटका मारलाय. गोबरं पुढे पुढे चाललंय बघा
रोया, लवकर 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 ये.
खूप.
चाल ना पटकन. बाल्या, हे खाली जावा,
हा काय रे?
खाली जा, मोठा मारायलाय.
अरे बापरे, चला चला या. अरे मराळ आहे मराळ आहे.
खाली जावा, ये लवकर.
हा
इकडे इकडे खाली जाव.
अरे हा अडते खाली जावा.
इकडे इकडे.
हा कुठे मोठा आहे ना?
अ, ये
होय मोठा आहे.
ये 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 ए
लय मोठा आहे ना?
हा होय होय.
पारा करा, पारा करा सर्वीकडे लक्ष ठेव.
लक्ष ठेव, लक्ष ठेव. हा कुठं
इकडे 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 आहे सावल्यात आहे. इकडे इकडे वरती गेला इकडे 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 ह्या साईडला माझ्या.
कुठे गेला? कुठे गेला?
ह्या साईडला इकडे इकडे.
त्याला दोन फटके लागलेत काय?
दोन्हीला लागले.
होय,
हा ओ भाला बसत नाही एवढा मोठा मासा आहे.
भाल्याला उडवला म्हणजे बा.
पण ते त्याने जोरान फटका लावला आणि तो साईडला लागला वाटतं. चिंगूल आहे काय रे?
काय गोबरा
कर हातात वर कर असं. ते बघा तिकडे भाल्याने मासेमारी. ते बघा भाल्याचा आवाज पण येतोय. म्हणजे भाला मारल्यावर समजून जायचं काहीतरी त्यांना लागलंय. हा टाक.
पुढे ये ना बाल्या, जरा पुढे ये रे,
भेटली?
जरा मधी ये.
हा अरे मस्त मोठी आहे. शंकरकडे वांब आहे. हे वांब बघा, हे बघा चमकते केवढी. हे बघा, ही बघा केवढी वांब सापडली आपल्याला. ठीक आहे,
कडक काय बिरे अजून दिलेला नाही अजिबात.
केवढी आहे? मोठी आहे?
मोठी आहे.
अरे ही पण मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे. हो ही पण मोठी आहे वांब. ते मित्रांनो ही बघा इथे मार लागलाय तिला. हे
त्यात रस्ता सोडलेला.
सातव्याला सोडतात ना हे, सातव्याच्या दिवशी ती ही असती बघा. हे बघा इथे तिकडे मळ्या आणि काय रे
मलिया दोन्हीला मलिया.
बापरे, तुझ्या हातावर दाखव रे, हातावर ठेव. हे बघा मित्रांनो, साईज अशी कळणार नाही आपल्याला, पण प्रॉपर बघायला गेलं खूप मोठा आहे. हा बरोबर, हे बघा केवढा मोठा हाता एवढा मळ्या भेटलाय. आता काहीतरी आपल्याला मोठं लागलं. काय रे, चिंगूल आहे? ए प्रज्योतकडे फ्लॅश मार जरा, खूपच मोठा आहे. एक मोठं चिंगूल लागलेलं आहे. मराळ जी होती महेश, प्रज्योत, मराळ आपली मोठी होती ना रे? तरी कित किती फूट होती असे रे लांब?
खूप तरी नाही मला दीड फूट तरी चांगला.
दीड फूट लांबीची, आणि ती पण जाडीने पण. हे हाताच्या बाहेर जाते बघा, त्याचे हात बघा. अरे बापरे, अरे बापरे शंकर्या, हे केवढं तरी चिंगूल आहे.
कुठला तर बिचार.
हे काय रे ते? अच्छा त्याच्या पोटावरच मारलं नाही.
हा कसा बसला बघा कसला इथं खतरनाक.
हे खवल्या खवल्या दाखव रे.
पातेल पाणी म्हणून हळूहळू चाल करा तुम्ही पुढे पुढे.
बापरे, हे बघा. तर मित्रांनो आपल्याला आता खवला, त्याचा फ्लॅश जरा साईडला कर रे बापू. हे बघा खवला भेटलाय आता दुसरा, आणि त्याच्यानंतर हे छोटं काय, हे छोटं ते पण खवलाय.
तो पण खवलाच आहे.
शंकर्या थांब, शंकर्या थांब.
घे पागरा सोड.
पगरम त्याला हातात आला कसं
काय काय ते? हा चिंगुल, अरे वा प्रज्योत, शबास, व्हेरी गुड.
चिंगुल चिंगुल
अरे बाप रे, थांबा थांबा थांबा.
की तुकडे गेलं नुसतं.
हे बघा, हे दुसरं चिंगुल भेटलंय ना.
होय ना? होय.
दाखव रे, फिरव जरा व्यवस्थित, प्रॉपर दाखव. वाव, डोकं तुटलं का रे?
हा.
अच्छा हा, भा भाल्याने मारलेला आहे मित्रांनो. तर हे बघा, हे पण टाकूया पिशवीमध्ये. पिशवी तर पकड जरा शंकरा, थांब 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 थांब.
आज कालोख नाही रे, तेव्हा कालोखात ना मासा पाण्यात ना मासा बाहेर पडत नाही.
हे शंकरा थांब. हां, हे
गोबरा गोबरा
गोबरा, हा गोबरा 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 दाखव.
गोबरा.
हा गोबरा, हा मल्या मल्या या पिशवीत टाक.
हा बघा मलिया मलिया मलिया. हा मलिया.
चिंगुल वर कर रे जरा, दाखव जरा पिसारा.
नाण्यातला नाही तुमचे
हे बघा, हा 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 हा, टाक टाक टाक. हे तिचं जिवंत आहे की काय?
नाही
पिशवीत जरासा आणि उघडी कर. या पिशवीत बघा अजून पण आपल्याला सापडलेत आणि अजून मासेमारी आपण करतोय.
त्या घरी दाखवणार सांग.
सर्व मासे तुम्हाला मी एकत्र दाखवून.
गोबरा.
दिसलं?
हा
हा
हा टाक.
सगळं बोर्डनच आहे. मासा असा हावडून पकडाय भेटणार नाही. काही दिसू दे.
काय रे शंकर्या, वाम? अरे जाडी आहे रे ही. बघा वाम पण भेटले परत. इथं तिसरी वाम ना रे? दाखव जरा वाम. ही बघा, थांब तशीच ठेवा. इथे लागले भाला.
हम्म वरती माणूस येते.
हा, हे बघा केवढी मोठी वांब लागली. मी आता तुम्हाला जी आम्ही मगाशी कांडाल सोडलेली, जी सेकंड कांडाल सोडलेली, तिच्यातले मासे आम्ही काढायला सुरुवात केलेली आहे. तर त्या कांडालीमध्ये आपल्याला मासे कोणते कोणते सापडतात आणि किती मासे सापडतात ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर जी स्टार्टिंगला सोडलेली आहे ती आपण लास्टला काढणार आहोत. काय सापडलं प्रज्योत? काय सापडलं याच्यात? खरबी भेटली ना?
हरब्या भेटल्या दोन मोठ्या.
अच्छा, दोन खरब्या. बघूया केवढ्या खरब्या सापडल्यात त्या खरब्या. अच्छा, ह्या खरब थोडे ब्लॅक ब्लॅक स्पॉट ना.
हम्म दोन.
हां, दोन भेटल्या. अच्छा, मोठ्या भेटल्यात. अजून काय सापडलं त्याच्यामध्ये?
अजून मलिया.
होय का?
हा.
ठीक आहे, लास्टला दाखवू आपण सर्व मासे, है ना?
हम्म कातलावरती.
कातलावर दाखवूया. हे लोक वरती गेलेत. हे हे नाही नाही, पाणी गढूळ रे.
मासा आहे हो, पण आज काय तर फसाय झालं.
गोबरा,
हे बघ, हे गोबरा आहे ना, हा गोबरा आहे आणि हा
मोठा गोबरा.
खाऊला.
खवळा.
खवल्या. हे कशात कांडा ह्याच्या वरती ह्याने मारले ना, भाल्याने.
होय.
कर, जिवंत घे, जिवंत घे प्रज्योत.
चला मित्रांनो, आपल्याला आता मराळ भेटलेली आहे. आता मराळ बघूया. ही बघा
ते ठेवणार कशात? इथे ठेवूया. राहणार नाही जिवंत वाटतं.
मराळ जिवंत जाईल.
काय माहिती, वाटत तर नाही.
ही बघा मराळ.
मारून टाक, मारून टाक,
आणि हे ह्याच्यातला सेम मराळ मासा आपण मगाशी जो मोठा मारलेला तो
मार मार मार.
मोठा मारू.
मोठा जवळजवळ नाही म्हटलं तरी तीन किलोचं मराळ होती, ती आपल्या बाजूने गेले. प्रज्योतच्या पायाखालनं घेतली ना प्रज्योत तुझ्या, होय ना?
हम्म पाय जवळ नाही गेली ती.
केवढी लांब होती तरी हाताने दाखव रे साईज, होय ना?
मोठी एवढी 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 होती.
आणि तिला लागलाय का मार?
लागलाय.
बघा मित्रांनो एवढी ही बघा, ही सेम मराळ. हे का ह्याच्यावर फ्लॅश नको. हा ही बघा ही मराळ.
ह्याच्यातलाच मासा, टाकू ह्याच्यातलाच मासा.
आणि हा मोठा मासा आपल्याला भेटला होता, तो गेला आपल्या पायातनं.
एंड शेवटच दाखवा.
ह्या भाल्याने थोडासा मार लागलाय त्याला. हा बघा हा भाला लागलेला मार, पण हा गेला. ठीक आहे, जाऊ दे.
जरा जाऊ दे.
बॅटरी आता उतरत आले. प्रज्योत तू बॅटरी आणायला जा गाडीची.
हा बॅटरी नाही जातो.
हां गाडीची बॅटरी पटकन घेऊन ये, कारण इथे आता मासे पण मोठे मोठे दिसायला लागले.
हा हा आणतो लगेच.
जा लवकर, जा लवकर, पटकन ये. हां जा जा, हां जा जा, ह्याला जाऊ दे, स्वतःच जा.
धर धर धर, पकडा तुम्ही तोपर्यंत. हळू हळू.
आणि ती माशांची पिशवी तिकडेच राहू दे.
हा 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 चौक
हां चल, चला या रे सावका सावका. अरे ओय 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 च्या मायला, थांब थांब, हे खड्डा आहे काय रे खाली?
चप्पल चौक चौक चप्पल घे. नाही नाही तेवढाच आहे, त्या साईडून तेवढाच पाणी इथे येतो इथे.
बघ जरा. चल हे पाक टाक. हे बाई बाई इथे इथे टाक पाक टाक पाक. कोण आहे कुठे रे?
कोण आहे कोण आहे
कोण आहे रे?
कोण आहे ते?
कोण आहे रे? कोण आहे? हे थांब रे, हे चला चला पाण्यातनं बाहेर या, पाण्यातनं बाहेर या. आता मासे राहू दे. चला हे पाण्यात वापर. मला चप्पल गेली, हे चप्पल गेली.
उडी मारला त्याला.
हे चल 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 चल. हे मला अरे पिल्लं असो. हे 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 चला चला हे पला पला. अरे प्रज्योत येईल, प्रज्योत आपल्याला शोधत बसेल. हे चल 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 चल. हे प्रज्योत, हे थांब थांब. हे मेला, हे सावकाश. हे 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 पला पला. हे रोया रोया. हा कुठे आहे? शंकर्या शंकर्या. हे चल रोया चल. पिशवी घे, पिशवी घे, पिशवी घे, हे पिशवी घे, घे पिशवी. चल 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 शंकर्या, घे लवकर, घे लवकर, चल लवकर. हे शंकर्या कुठं आहे?
रोहित काय करू, प्रज्योत पण नाही.
त्याच्यातलं आपण खाली जाऊन गाठूया आता, खाली जाऊन गाठूया त्याला आता.
हा हा आयुष्यात असा सीन कधी झालाच नव्हता आपला.
होय, आम्ही पण एवढ्या वेळा नदीवर आलो, आमच्या पण नाही असं कधी झालेलं.
जरा काय मेला आता प्रज्योतला गाठणार कसा? एक काम कर, हे कांडल कांडल घेतली,
तर शंकर सांग, कांडळे वगैरे घेतलाय रे?
कांडाल एक राहिले, एक एक राहिले.
एक राहिले तिकडे, भाज होत झाली. उद्या हे उद्या सकाळी येऊन पाहिजे तर बघू आपण, शोधू काहीतरी करू.
चालेल चालेल. राव
पुढे धावच.
कशाला?
हे प्रजा मेला, हे मोठा सीन झाला, मेलाच वाट वाट लागली.
हा? काय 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 झालं?
अरे मेला तिकडं बाई कोणतरी ओरडते त्या साईडला, लपड झालं मेला, जोरान ओरड बा बाई.
कुठं? कधी?
अरे आता आम्ही सर्व होतो ना त्यावेळेस भेंडी तिकडं आपण आम्ही सर्व धावत धावत आलो आणि ओरडायची.
मी म्हणतोय ते लाईटी मधलं इथं वर सुक्याला कोणत्या दिसतायत म्हणतोय मी.
अरे आम्ही मेला धावत वर आलो आणि हे कांडाल राहिले, कांडाल मी म्हणतो हे सकाळी घेऊया, उद्या उद्या घेऊ आपण.
हो सकाळी. होय होय. काय?
हा अरे मेला तू चल, तुला आम्ही नंतर सांगतो, चल जाऊ दे.
कुठे कुठल्या साईडला या वरती की बोलत नाहीये. कोण होता कोण पण?
अरे कशी, अरे मेला बाई रडायची रड आणि आम्ही तसंच लगेच आलेलो वर. तर मित्रांनो आजचा आमची जी मासेमारी होती ही खतरनाक मासेमारी तर होतीच, पण त्या मासेमारीबरोबर आज आम्हाला ही जी घटना घडली आमच्याबरोबर ही खूप वाईट घटना घडली होती. कारण एवढे दिवस आम्ही मासेमारी केलेली, पण अशी मासेमारी आम क करताना अशी कधी असा कधी प्रसंग आमच्याकडे आला नव्हता आणि ह्या वेळेला तर खूप मोठा प्रसंग घडलेला आणि खूप आमची परिस्थिती तर एवढी बेकार झाली होती की इकडे पळायचं तिकडे पळायचं असे आवाज येत होते चारी बाजूने की आम्हाला ऐकूनच आमच्या पूर्ण नदीमध्येच आम्ही कसं कासाबिसा झालो होतो. तर मासे मला तिथे दाखवता आले नाहीत, आम्ही खूप घाबरलेलो होतो. बॅटरीसुद्धा आमची डाऊन झाली, पूर्ण मासेसुद्धा शोधताना दिसत होते भरपूर, पण आम्हाला ते भेटत नव्हते. मराळसुद्धा एक एवढी हाता एवढी लांब आम्हाला बघायला भेटलेली होती, पण ते भाला मारता मारता दोन्ही दोन वेळेस भाला मारलेला, जवळजवळ तिला लागलाय, पण ती मराळसुद्धा सुटून गेली. आणि नंतर ही भूताचा प्रसंग ऐकून आमच्या एवढी धावपळ आणि दमछाक झाला होता की काही मित्रांनो विचारू नका. हे बघा माझे कपडे प्रत्यक्षात जर बघायला गेला तर लाल लाल झाले, माझ्या जाळीवरनं पूर्ण हे बघा पूर्ण बघू शकता पूर्ण लाल झालेले आहेत. आणि असा हा प्रसंग कधीच नदीवर जाताना मित्रांनो खूप डेंजरस असतं आणि हा डेंजरस प्रकार आमच्याकडे कधी अजूनपर्यंत घडला नव्हता. हा सुरुवातीलाच आमच्याकडे घडला. मासे तर भेटलेत, पण मासे अजूनसुद्धा भेटले असते. आमची कांडल पण आमची एक राहिली आहे तिकडे, ती आम्ही कांडल काढली नाही. तुम्हाला दाखवताना दोन कांडाली सोडल्या होत्या, ती व्हिडिओ बघितलात, पण एक कांडल आम्ही काढलेलीच नाही, कारण हा प्रसंग घडल्यामुळे आम्ही पळत आलो. तर मित्रांनो मी व्हिडिओ तर इथेच थांबवतोय, पुन्हा तुम्हाला मासे दाखवतो. आमचे आज मासे आम्ही घाबरलेल्या परिस्थिती असल्या असल्यामुळे मासे जे किती भेटलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवतोयच आणि बघून नंतर आम्ही व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. एक दोन तीन चार पाच मोठी मोठी गोबरे आहेत.
हम्म.
हे बघा केवढे मोठे गोबरे भेटलेले आहेत, हे बघा हाताच्या बाहेर जातात.
होय.
त्यानंतर ही दोन आपल्याला चिंगले भेटलेले आहेत, तीन मी वांबी आहेत. त्यानंतर हे काय बोलतो रे, खवल्या खरबा, एक दोन खरबे आहेत आणि हा खवल्या आहे, एक दोन, आणखीन ही मराळ ही बघा. आणि ह्याच्यातलाच पीस आपल्याला मोठा बघायला भेटला होता, ऑलरेडी निघून गेलाय. आणि बाकी हे छोटे छोटे मासे मळ्यांचे मासे वगैरे आहेत.